महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे,
कंपोज कर, एक्सप्लोर कमी कर. आवाज नाही येत रे, ऑडिओ येत नाही बघ.
तो आम्हा सर्व शिवसैनिकांचा मास आहे. आणि आज भारतीय कामगार सेनेचा आजचा तुमचा जो आजचा कार्यकारिणीची बैठक आहे ती आज ह्या इतक्या वर्षांनी आपण त्याही ताकदीने उभे राहतोय.
माईक हे झालं.
ती ताकद देणारे आज तुम्ही नुसतं फोटोकडे छायाचित्राकडे जरी पाहिलं ती ताकद देणारे दत्ताजी साळवी यांची त्याची नजर जरी बघितली ते दत्ताजी साळवी. तर शिवसे भारतीय कामगाराची स्थापना ज्या दिवशी झाली त्यावेळेला तुम्ही हजर होतोच. सुरुवात शिवसेना भवनच्या दुसऱ्या मजल्यावरून त्यात भारतीय कामगार सेनेचे कार्यालय होतं. भारतीय कामगार सेना निर्माण होण्याच्या अगोदर कामगार संघटना निर्माण व्हावी ह्या जी विचार शिवसेना प्रमुखांनी ज्याला मांडले त्याला पहिला जो राडा झाला तो पार्ल्याच्या पार्ला कंपनीच्या समोर, हे अजितला सगळं आठवत असेल, त्या कामगार सेनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीला मी आज हजर आहे. तिथून जी कामगार सेना निर्माण झाली म्हणून व्यासपीठावर हजर असलेल्याने आज आपण अभिमानाने आजचा आजचा जो म्हणजे इतक्या वर्ष कामगार सेनेचे कार्यक्रम आणि कार्यक्रमाची बैठक आणि अहवाल सगळं होतच असते, पण आज विशेष महत्त्व आहे म्हणजे अरविंद सावंत माजी खासदार, आम-, आमदार, आपला माजी मंत्री, विधान विधी आमच्या विधान परिषदेचे दोन वेळा झालेले आमदार, तीन वेळेला आपल्या महाराष्ट्रातून ह्याच भागातून त्यांना भरभरून मताने विश्वास व्यक्त करणाऱ्या ज्या जनतेने त्यांना निवडून दिले ते आपले खासदार. आणि आता आपल्यासमोर ते केवळ कामगार सेनेचे अध्यक्ष या नात्याने जरी बसले असले तरी अख्ख्या देशाने त्यांना पाहिलं आहे. शिवसेनेचं नाव अत्यंत अख्ख्या देशभर देणारे एक उत्कृष्ट असं भारतरत्न निर्माण निर्माण जे करलं ते आमचे अरविंद सावंत बसले आहेत. त्यांच्या आजच्या या सत्कार सन्मानाच्या निमित्ताने तुम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटावा असे ते अरविंद सावंत आज तुमचे अध्यक्ष आहेत म्हणून त्याचा अभिमान आपण बाळगतोय. आम्ही बरोबर खूप काम केलं, तो विषय नाही, कारण ते आमच्या मुंबई टेलिफोन बॉम्बे टेलिफोनमध्ये समोरच सगळं ते चालायचं सगळं, तिथूनपासून मी तेव्हापासून त्यांना ओळखतो. त्याच्यानंतर जी गती त्यांनी घेतली आणि आपण तर सगळं पाहिलं, म्हणजे तो विषय नाही. आता त्यांच्यावर खूप काय बोलावं असाही विषय नाही, इतकं आपण त्यांचं पाहिलं. आणखीन काय बोलून त्यांनी जे निर्माण केलं ते शब्दाच्या पलीकडे. अभिमान माझ्यासारख्या म्हणजे मी मला सांगताना म्हणजे आता म्हणजे काय सांगू मी, एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट दिवशी ज्या दिवशी शिवसेनेची स्थापना झाली कमल निवासमध्ये त्या दिवशी हजर असला मी एकटाच सध्या अस्तित्वात असलेला माणूस आहे, शिवसैनिक आहे. त्या दिवसापासून ज्या शिवसैनिक आहे अनेक गोष्टी आहेत त्या सांगण्याकरता मी उभा नाही आहे. या सगळ्या संघर्षामध्ये जे जे असायचे त्याच्यामधला आमचा अरविंद सावंत त्या वेळेपासून तुम्ही बघितलं असेल, तुम्ही ते जुना अरविंद सावंत कसा होता, तरुणपणी कसा होता, आमच्या कोल्हापूरला गेलेला अरविंद सावंत कसा होता आणि आताच्या अरविंद फरक वाटतो ना. हे सगळं आपण बघतो ना, त्यावेळेला हे बघत घेतलं पाहिजे की माणूस कुठल्या परिस्थितीतून कुठल्यापर्यंत कुठपर्यंत जातो आणि ह्या पदापर्यंत येत असताना केवढे श्रम घ्यायला लागत असतात, ते निष्ठेचे श्रम असतात ना, त्याला मोल असते. बा दत्ताजी साळवी म्हणजे अमैन मंडळमध्ये व्याख्यानमाला चालायची आमच्या दादरच्या. शिवसेनाप्रमुखांचं व्याख्यान ठेवलं होतं अमैन मंडळमध्ये आणि त्याचे अध्यक्ष दत्ताजी साळवी केले होते. दत्ताजी साळवीला जॉबरचं काम मिलमध्ये करायचे आणि आम्ही त्या व्याख्यानमाला आज पण जातो, त्या वेळेपासून जातोय, लहानपणापासून ते आजही जातोच. त्या व्याख्यानमाला संपल्यानंतर आम्ही ते म्हणजे शिवसेना प्रमुख त्या मांजराला राहायला गेले होते मातोश्रीवर, आणि इकडे सगळं आमच्या ताब्यात ते कार्यालय असायचं तिथे. तिथे शिवसेना प्रमुख सकाळी दहा वाजता दहा वाजता यायचे साहेब. दुसऱ्या दिवशी बघतो दत्ताजी साळवी ते का म्हणजे कार्यक्रम संपला तो आदल्या दिवशीचा व्याख्यानचा, दुसऱ्या दिवशी दत्ताजी साळवी हजर. आम्हाला वाटलं भेटायला आले असतील, कालचे अध्यक्ष बघितले, राजीनामा घेऊन ते राजीनामा देऊन आपल्या जॉबरचा राजीनामा देऊन शिवसेनेच्या समोर बसले. मला अजूनही आठवतंय, साहेब काल तुमचं भाषण ऐकलं आणि मी हा माझ्या जॉबर मतलब मिलचा रा कामाचा राजीनामा देऊन आजपासून शिवसेनेमध्ये काम करायचा निर्धार केला आहे, निष्ठा आणि तत्व बघ सर्व सोडून दिलं. तेव्हा ते प्रभादेवीला त्या वरच्या रूममध्ये पहिल्या माळ्यावर राहत असे, आम्ही जात असू त्यांच्याकडे. ते दत्ताजी साळवी, त्या दत्ताजी साळवीतून ते ते काही कामगार सेना निर्माण झाली आणि आज त्या दत्ताजी साळवींचं तेज घेऊन अभिमान म्हणजे कारण दत्ताजी साळवींना आम्ही प्रत्येक गोष्टीत बघितलं आहे. रात्री दोन वाजेपर्यंत त्यांच्यावर मी एकटाच फिरायचो, ते एकटे त्यांना एक सवय होती घरी जायच्या अगोदर इथे जा तिथे जा तिथे जा, त्यांनी ते साहेब बोलले यांच्याबरोबर राहत राहा बाबा. ते तेजस, ते ताकद आणि सामर्थ्य निर्माण करणारे दत्ताजी साळवींचं ते तेजस्वीता घेऊन आज अरविंद सावंत त्या पदावर अध्यक्ष म्हणून बसले, त्याचा मला अभिमान वाटतो, त्याचा अभिमान वाटतो. हे सर्व पाहिलेलं आहे. आणि सामाजिक काम असताना सगळं करत असताना आज एका गोष्टीचं मी जास्त काय भाषण करणार नाही, काही कौतुक आपण सर्वांनी केलं, आता जे बघितलं ह्याच्यावर मोठं कौतुक आपण काय बोलू शकतो. आणि भविष्यातलं आमचं भय जाणारं शिवसेनेचं एक कणखर नेतृत्व आणखीन भविष्यात पक्षाच्या सामर्थ्याला कुठपर्यंत घेऊन जाईल ते अरविंद सावंत आज आपल्या पुढ्यात बसले असताना त्यांना त्या शुभेच्छा देण्याकरताच आपण आलो, पुढच्या कामाच्या शुभेच्छा देण्याकरता आलो आहे. आज माझ्या पुढे कुठला प्रश्न बोलायचा म्हणजे ते आमच्याकडे आम्हाला ज्या उत्कृष्ट संसद वापरायचं ते त्या बाबा त्याच्यामध्ये ते होतेच आमच्याबरोबर. आज देशाचा देशाने पाहिलं की शिवसेनेचा एक कडवट नेतृत्व करणारा, शिवसेनेचे नेते आहेत आता ते, कडवट नेतृत्व करणारं एक व्यक्तिमत्व विधान लोकसभेमध्ये उभं राहिल्यानंतर शिवसेना प्रमुख काय असू शकतात हे सांगण्याचं सामर्थ्य त्यांच्या प्रत्येक भाषणात ज्याला व्यक्त होते ना, त्याला तुम्हाला मला अभिमान वाटलं की ह्या महाराष्ट्र, हा मराठी माणूस, हा मराठी मर्दपण आहे. ते तेच अरविंद सावंत. पण आज तुमच्या कार्यकारिणीची बैठक आहे. मगाशी अहवाल वाचन चाललं होतं, ते नेहमीसारखंच असते दरवर्षी. आपण सर्व त्याला मान्यता देतो, कारण आपण सगळे मान्य करतो, करण्यासाठीच काम केलेलं असते म्हणून देतो. मला वाटते त्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना नसेल, मी एस टीचा म्हणजे परिवहन मंत्री असल्यामुळे एस टी माझ्याकडे होती, मी एस टीचा अध्यक्ष होतो आणि आमच्या एस टी ह्या युनियनच्या ते दाखवलं तुम्ही याच्यावर पडद्यावर, एस टी युनियनचे अरविंद सावंत अध्यक्ष. सारखा मी बोलवत असायचो, तिकडे मात्र कामगारांची कुठे भानगडी होऊ दिला नाही. पण जी मान्यताप्राप्त युनियन होती ती सतत आकड्यात जाणार, त्यांची पद्धत होती ती, पण ते भांडायची पद्धत असते. शेवटी एस टी कामगारांना तुम्ही विचार करा कसं असते ते. आमच्या एस टी कामगारांचा पगार किती, सात आठ हजार, सात आठ हजार, आठ दहा हजार असा काहीतरी होता. मी पण नेहमी कायम रडगाणं असायचं की एस टी कामगार अत्यंत कंगाल आहे, त्याला वरच्या महिन्याच्या घरचा सुद्धा खर्च भागवता येत नाही अशी परिस्थिती आहे, मी कर्जबाजारी काय. आणि माझ्याकडे जेव्हा जबाबदारी आली तेव्हा मी तुमच्या अध्यक्षांना बोलवलं. आमच्या मी त्यांना मी सगळ्या युनियनचे एकत्र बैठक घ्यायचो, पण आपल्याला करार घ्यायचा आहे. मान्यताप्राप्त युनियनवाले सतत भेटायचे, दहा बैठका झाल्या, अमुक झाल्या, तमुक झाल्या, शेवट झालं, ते ऐकायचे नाहीत. शेवटी मी असं, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. बघा तुम्ही कशी युनियन कशा चालतात. त्यांनी माझ्याकडे दरवर्षी त्यांचे तीनशे चारशे रुपये वाढवायचे कामगारांना, ही त्यांची पद्धत पद्धत असायची पूर्वीपासून आलेली. आणि आम्ही वेगळ्या विचाराची माणसं, आम्ही शिवसैनिक वेगळ्या विचाराचे. कामगारांचं हित झालं पाहिजे हा विषय. मग कामगार सन्मानाने आपल्या घरामध्ये सन्मानाने आणि मानाने आपल्या घरामध्ये गेला पाहिजे हा विषय. आणि मग त्या किती मागितले त्यांनी, चार हे सातशे कोटी, सातशे कोटीची वाढ करून द्या सांगितलं. पूर्वीचे चार साडेचारशे पाचशे कोटीची झाली होती, आता सातशे कोटीची. मी सगळं ऐकलं, त्यांना बोललो सातशे, मी आणखीन शंभर कोटी देतो, बोला काय करायचं. तर त्यांनी मला अट काय टाकली की आमचे जे आम्ही सांगू त्याच कामगारांनी आज शंभर कोटी वाटायचे. बोला असं होत नाही ना. शेवटी त्यांनी माझ्याकडनं नाही आम्हाला काही ते मग आम्ही निर्णय त्यावेळेला मी अरविंद सावंतांना बोलवलं, तुमच्यावर जगताप पण होते. जगताप म्हणजे आमचे काँग्रेसचे आमचे त्यावेळेचे आमदार आणि त्या युनियनचे नेते. आणि आम्ही बसून निर्णय घेतला, तुम्हाला कल्पना येणार नाही.
विचार पण तुम्ही करू शकणार नाही. तुमच्या पुढ्यात बसलेला अध्यक्ष कसा असेल. चार हजार आठशे कोटीची वाढ त्यावेळेला दिली नाही. आज आमचा एस टी कामगार पगाराच्या दृष्टीने संपवलं आहे. प्रत्येकाची वाढ अठरा हजार रुपये पगार झाला, त्यावेळेला कमीत कमी पगार अठरा हजार, आणि तो आज घेत आहे, तेही तुमच्यासमोर बसले. मी का सांगतोय, आम्ही काय केले सांगण्याकरता नाही. कशी आपल्या कामगार सेना ही युनियन कशी, त्याला नाव कसं आहे, भारतीय कामगार सेना, भारतीय कामगार सेना. शिवसेना सांगितलं भारतीय कामगार, भारतीय आपले भारतीय कामगार सेना नाव द्यायचं, आणि ती भारतीय कामगार सेनेचं कामगारांपोटी असलेलं कल्पना आहे तुम्हाला. एस टीचा कामगार गेल्या, एस टीचा कामगार अपघातात गेल्यानंतर एक लाख रुपये मिळायचे त्याला, एक लाख रुपये. आणि कोणी माणूस रस्त्यावर त्यातला गेला तर एखाद लाख रुपये, आणि ते कोर्ट कचेरीत गेला तर सगळे मी क-, क-, आम्ही आम्ही अभ्यास केला, आम्ही बसायचो दोघे, पण मी काय क्षेत्रातला नव्हतो. कोर्ट न्यायालयामध्ये गेलं तर ज्या फार तर दोन तीन लाख रुपये जास्त मिळायचे बस. अरविंद सावंत यांनी मला एवढं सांगितलं की साहेब, तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही अधिकार गाजवणार आहात तर तुम्ही कराल. आमचा कामगार आल्यानंतर एक लाख रुपये मिळतात, ते कसे कसे म्हणजे कसं काय आम्हाला सहन होत नाही, आपण करूया. तुम्हाला माहिती आहे का, आज एस टी कामगाराचा दुर्दैवाने अपघात होऊच नाही, त्यांनी नोकरी पूर्ण करावी इच्छा असते. अपघात अपघात असतो, गेला तर आता किती मिळतात माहिती आहे का, दहा लाख रुपये मिळतात, दहा लाख. आम्ही ट्रस्ट केला. ही सगळी कल्पना म्हणजे मी, अ, ह्या क्षेत्रातला नाही, कारण मला शिवसेना प्रमुखांनी एकदा सांगितलं होतं, एअर इंडियाची का युनियन ज्यावेळेला आमच्याकडे आलं तर मला तू ताब्यात घे. मी बोललो हा हे क्षेत्र माझं नाही आहे, कामगार क्षेत्र. मग ते सुधीर भाऊ त्यावेळेला त्याचे झाले प्रमुख. औषध पाणी करायचं, औषध पाणी किती वेळ तुम्ही, तुम्ही आज कार्यकारिणी सभा आहे, तुम्ही बघा कसं असते ते. औषध पाणी करायचं. आमचा कामगार रडकुंडीस यायचा, कारण माझा त्यांच्याशी संबंध आला, इतर कशी संबंध तसा येत नव्हता. बाकी संबंध कसा यायचा तर कामगार सेनेला ज्या वेळेला मी माझ्या जागेमध्ये दादरमध्ये आमच्या पुरंदरेवाडीमध्ये पाच सात वर्षाची कामगार सेना होती, म्हणजे अरुण मेहता वगैरे त्यावेळेला होते, त्यावेळेला ते, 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 ते आम्ही रोज बसा उठायचो तेवढ्या पुरते, ते माझ्या जागेत दिले होते. त्यानंतर आम्ही, तुम्हाला कल्पना असेल, एक रुपया प्रत्येक टीकामध्ये वाढवला होता. एक रुपया, एक रुपया म्हणजे मोठी गोष्ट नव्हती त्यावेळेला. त्या लोकांनी टीका केली, पण हे बसलंच समोर. ट्रस्ट केला त्याचा, आणि त्या ट्रस्टमधनं आता कुठल्याही कामगाराला कुठल्याही वेळेला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कितीही खर्च झाला, किती लाख रुपये झाला, तरी त्या ट्रस्टमधनं पैसे दिले जातात, कारण त्याची कार्य पूर्ण पैसे. या गोष्टी होत्या असतात. शिक्षण, मुलांच्या शिक्षणाकरता सुद्धा त्यांच्या फीपासून सगळी व्यवस्था, मोठे वरचं शिक्षण म्हणजे कॉलेजमध्ये गेल्यानंतर उच्च शिक्षणाकरता गेल्यानंतर लागणारा पूर्ण खर्च करायची जबाबदारी त्या ट्रस्टच्या मार्फत त्या कामगारांच्या मुलांची होती. कामगाराचा मुलगा मी परत तू रिटर्न निवृत्त कधी होतो आणि तुझ्या जागी कधी लागतो याच्यापेक्षा तो शिकून आणखीन पुढे गेला पाहिजे. ते समोर बसल्यात तुमचे अध्यक्ष अरविंद सावंत. का मी सांगितलं, कामगारांचा एवढा बारीक सारीक विचार करणारे व्यक्तिमत्व ज्याला त्याच्यावर बसते आणि ज्या जागेवर बसले ते दत्ताजी साळवी पाहिले, अरुण मेहता त्यावेळेला मी होते, सगळे बघितले आणि आज अजित तर आहेच त्यावेळेपासून आमच्याबरोबर अजित साळवी. माझ्या पुढे प्रश्न, आज मी तुमच्या पुढे आलो आहे, ह्या सेने आता कामगार संघटना अस्तित्वात राहतील की नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे ह्या नवीन सरकारच्या धोरणामुळे. हल्ली कॉन्ट्रॅक्ट बेस चालतं. मी याला सहज आता आमच्या घोसाळकरांना विचारलं, महेंद्र महेंद्र ते यायचे माझ्याकडे त्यावेळेला महेंद्र अँड महिंद्रा कंपनीचे नवीन जीप आले की माझ्याकडे घेऊन यायचे. नवीन जीप काय कशी आहे बघा. चार जीप त्यांनी मला वेगवेगळ्या वेळी दाखवल्या, मला आवडली, ठेवून घ्या. बोला ठेवत नाही, आम्ही शिवसैनिक आहोत, असल्या जीप वगैरे ठेवत नाही आम्ही कधी. त्या महेंद्र कंपनीमध्ये आताची परिस्थिती अशी आहे की जे जुने लागलेले आहेत, पगारी आहेत, ते आहेत, ते एक निवृत्त झाले की ते गेले. आता तिथे सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर, भवितव्य राहिलेलं नाही कामगाराला, कॉन्ट्रॅक्ट बेस. आज मंत्रालयामध्ये सुद्धा जवळ हजारो हजारोच्या संख्येने कॉन्ट्रॅक्ट बेसवर आज माणसं लागलेली आहेत. कामगार काम सरकारमध्ये सुद्धा आज नोकऱ्या नाहीत. त्या भविष्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसच्या माणसाला भवितव्य काय हा प्रश्न निर्माण होईल आणि त्याच्या युनियन कशा निर्माण होतील, युनियन होऊ शकत नाही, कारण आज गेला तर घरी गेला. फक्त अरविंदजी एकच गोष्ट एक घडली आपल्या मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये, त्याची नोंद मी घेतली की कामगार कुठला असो, तो वरच्या लेवलचा असो, तांत्रिक असो की असो की स्वच्छता करणारा असो, मुंबईच्या साफसफाई कामगार साफसफाई करणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट बेसच्या कामगारांना कायमस्वरूपी करण्याचा निर्णय गेल्या पंधरा दिवसापूर्वी घेतला. हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि भविष्यामध्ये आपली संघटना पुढे जात असताना हे करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, तुमच्या कामगार संघटनेमध्ये आहे, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये आहे. त्याचा अभ्यास करून घ्या की कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या माणसाला कायम करण्याची कुठल्या कायद्या तरतुदीने केली आणि मग भविष्यात ज्या कंपन्यांमध्ये आपले कामगार आहेत त्या कामगारांना कायमस्वरूप करण्याकरता आपण जर घेतलं तर ते फार मोठं कर्तृत्व होईल. तुम्ही संसद पटू झालात आणि संसद रत्न झालात. कामगारांचे रत्न होण्याकरता एक वेगळा विषय जर घेतलात तर महाराष्ट्रात नाही देशामध्ये त्याचा फार मोठा लौकिक होईल. हा एक मोठा विषय आहे. एवढंच सांगतो. तुमच्या मनापासून अभिनंदन मी अभिमानाने करतो, कारण आपण एकत्र करत असताना बघायला आनंद होतो. आपलं मा-, आपलं म कर्तृत्व, आपला माणूस एवढा मोठा होत असतो आणि दे-, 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 देशामध्ये ज्यावेळेला सर्वांना, अ, कौतुक वाटावं अशा प्रकारचं कर्तृत्व शिवसेना प्रमुख आणि शिवसेना दाखवतो. आदरणीय उद्धवजींना अभिमान वाटवतो. यू बी टी लिहिले ना, शिवसेना कुठली, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा एक कर्तृत्ववान नेता म्हणजे संसद रत्न होतो. त्यावेळेला माननीय उद्धवजींचा सुद्धा अभिमान वाटावा असं आपल्याला वाटावा अशी परिस्थिती निर्माण होते. म्हणून तुम्हाला पुन्हा एवढं सांगतो की ज्या पद्धतीने या संसदेमध्ये तुम्ही जे करताय, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, हा हे जे काही मिळालं ना हे कर्तृत्व व-, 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 बौद्धिक कर्तृत्वाचं क-, चिन्ह आहे. अभ्यास करायचा ह्या महाराष्ट्राच्या या देशाच्या विषयाचा आपण तिथे काय मांडतो ते तिथे विषय लोकसभा आहे, ती तिथे देशाचा विषय चालतो आणि जे मांडलं जाईल ते देशभर चालते. भले कुठं उदाहरण घेऊन मांडलं तरी ते देशभर चालते. ते कर्तृत्व तुम्ही तिथे दाखवतात. आणि आज महाराष्ट्राने आणि देशामध्ये या पद्धतीने लोकांचे कपडे फाडून ह्याची त्याची टिंगल करून त्याचे त्याचे ह्याची टीका करून टीकात्मकतेत मिळत नसते, तसं विषय मांडून विषयातनं सरकारला घाम फोडण्याचे जे सामर्थ्य असते त्यातला हा रत्न असते. असं सर्व रत्न पाठवणारा तुमचा माझा स-, माझा सहकारी आणि तुमचं तुमचे अध्यक्ष आणि आमच्या शिवसैनिकाचे कर्तृत्व, शिवसेनेचं नेतृत्व जेव्हा पुढे जात असेल तेव्हा मनापासून आपण सर्वांना शुभेच्छा देऊया. हे अरविंदजी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं और हम का काम हमेशा लेके तुम्हारे साथ रहेंगे. चुकून मी हिंदीमध्ये बोललो त्याबद्दल क्षमा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.